Hello students, welcome to EduFest Academy. आणि आज आपण एक महत्वाची करिअर अपॉर्च्युनिटी पाहणार आहोत, ती आहे CIDCO Recruitment 2025. City and Industrial Development Corporation CIDCO ही अग्रगण्य सरकारी संस्था आहे, जी नागरी नियोजन म्हणजेच urban planning, वास्तुशास्त्र म्हणजेच आर्किटेक्चर आणि स्थापत्य अभियांत्रिकी म्हणजेच सिव्हिल इंजिनिअरिंग क्षेत्रातील उमेदवारांसाठी मोठी संधी घेऊन येत आहे. पदांची माहिती आणि कॅटेगरीज खालीलप्रमाणे आहे. कॅटेगरी ए मध्ये असणार आहे सहयोगी नियोजनकार म्हणजेच असोसिएट प्लानर आणि उपनियोजनकार म्हणजेच डेप्युटी प्लानर. Then category बी मध्ये असणार आहे कनिष्ठ नियोजनकार म्हणजेच ज्युनियर प्लानर आणि क्षेत्राधिकारी वास्तुशास्त्र म्हणजेच फील्ड ऑफिसर आर्किटेक्ट. या सिडको रिक्रुटमेंटमध्ये एकूण पदसंख्या म्हणजे टोटल वॅकन्सीज असणार आहे सहयोगी नियोजनकारसाठी 2, उपनियोजनकारसाठी 13, नंतर कनिष्ठ नियोजनकारसाठी 14 आणि क्षेत्राधिकारी वास्तुशास्त्रासाठी 9. अर्ज करण्याची तारीख म्हणजे application period for the exam हा 8 फेब्रुवारी 2025 ते 8 मार्च 2025 असा असणार आहे. CIDCO Recruitment 2025च्या डिटेल्ड ॲडसाठी, ज्यामध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे, जसे की एक्झाम पॅटर्न, त्यानंतर एक्सपिरियन्स रिक्वायरमेंट, त्यानंतर शैक्षणिक अर्हता, त्यानंतर एक्झाम फीज, then प्रवर्गनिहाय जागा आणि एज लिमिट, या सगळ्या माहितीसाठी एज्युफेस्ट अकॅडमीच्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, जिथे आम्ही ही डिटेल्ड ॲड पोस्ट केलेली आहे. Don't lose this golden opportunity. सिडकोमध्ये नोकरी मिळवण्यासाठी लगेच तयारीला लागा आणि edufest academy तुमच्या या तयारीसाठी नेहमीच सोबत असणार आहे. सबस्क्राईब करा एज्युफेस्ट अकॅडमीला टेलिग्राम, युट्यूब, इंस्टाग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलवर.